तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे माऊली भाऊ आणि तुम्ही पाहताय गावरान मराठी गेमिंग. तर आपण करत आहोत solo squad game.
Oh man, I should have finished those deep fried chicken wings from last night.
चला स्टार्ट करूया आपण. तर सोलो स्क्वॉड गेममध्ये काय होतं तुम्हाला तर माहिती आहे, मी एकटा और सम पुढले पन्नास player राहणार आहे.
Oh man, I should have finished those deep fried chicken wings from last night.
तर माझ्याकडं सध्याच्या घडीला एकच कॅरेक्टर आहे. हे कॅरेक्टरचं नाव नाही माहीत मला, पण चला
Free Fire.
It was a nightmare to be stuck on the island.
पाहूया.
But also a good dream too, kinda.
चला आपण आलो आहे लॉबीमध्ये. हे नुबडे काय करतो?
You know, with her.
चला याच्याजवळ तर तवे, आपल्याजवळ काहीच नाही. पोरीजवळ तरी कपडे, माय आपण नुबड्यासारखे कपडे घालून बसलो. चला तर हे आलं आपलं helicopter.
Battle Royale.
Helicopter काय म्हणू याला.
Battle in style.
चला उडणारा माणूस. तर आपण उतरत आहे आता सध्याच्या घडीला पीकमध्ये. चला जाऊन पाहू आता पीकमध्ये किती बंद येतात. तर हे पहा आपलं काय हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर नाही, आपला उडणारा माणूस, त्याच्यामध्ये आपण राहतो. आता आपल्याला उतरायचं आहे पीकमध्ये. बाकी डेंजर पक्षी, पक्षी का माणूस, पाय पण आणि डायरेक्ट हाता पण आहे त्याला.
Kelly, I promise!
चला पीकमध्ये आपण आता छतवर नाही, खाली उतरू आपण खाली. तर आपण आता खाली उतरू, कारण की आपल्याला बंदूक उचलायची. आपल्याला बंदूक वर जर असलं तर बंदूक नाही उचलणं होतं, वरून आपल्याला कोणी पण चेंदीन धरून. तर खाली उतरून डायरेक्ट बंदूक घेऊन मारू चांगलं ठणठणाटन. तर आपल्याला भेटले आता शॉटगन आहे. शॉटगन आपल्याला काही चालू वाटत नाही, दलिंदर बंदूक आहे. चला रोज भेटली तेवढी तरी चांगलं झालं, जाऊ तिकडं. चला हे काय भेटते का नाही, लाल कलरचं जाऊ द्या, बिनकामी घेतलं. चला हेल्मेट पण घेतलं. ही गोळी कायची टॉनिक येते आपलं. चला हेल्केट वाढते त्यांना, आहे की नाही. चला घेतली मी थॉमस घेतली, थॉमस. हिचं नाव काय, M P five, M P five. चला एम पी फाय पण उचलली. एम पी फाय चांगली बंदूक वाटते मला ही. चला मी पण याला आणतो धरून. अरे यार डॅमेज पोरगी आली, इथं पण धरून एवढं शॉट पडावा पाहिजे. मेली काऊन नाही काऊन मेली वाटते. ये बात, हे पण मेलं. चला दोन किल झाले आमचे, दोघाला चेनला धरून इथंच. चला अजून पाहिजे आपल्याला इथं कोण कोण येते, कोणीच नाही आलं अजून सध्याच्या घडीला. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता माझे दोन किल गेले. चला किती बापरा किती डेंजर मारलं मला ना, वाटच लावली म्हणजे डॅमेज पड मला. तर मेडिकल मारतो बापा दोन तीन. झालं भाऊ आता आपली एच पी पण थोडीशी फुल. चला परत लय डेंजर मारले, जवळ हेल्मेट पण होतं नाही तर हिच्याजवळ बापरा काय डेंजर लूट आहे. चला ये थोडी मेडिकेट वाढतो आपण. चला हिच्या हे पण थॉमसाचे गण आहे. आता इथं कुठंतरी बंदी आहे अजून. चला हे वेस्ट उचलतो मी इथं. अरे अजून उतरलं राव प्लेअर एक, मला वाटतं पोरगीच असेल ती. चला आता घरच्या बाहेर जाऊन चांगलं चेंडू आपण आता जयंती पुढं डायरेक्ट ठण ठण ठोकू आपण. जयंती प्लेअर. अरे हे काय पुतळा दिसल्यासारखं हे आहे का? त्याला फोडावर का होते पाहू आपण, मरते का? अरे मेलं रे बाप, काय भेटलं याच्यातून? मेडिकेट नाही काहीतरी भेटले, टॉनिक भेटलं आपल्याला. चला जाऊ तिकडं. हुकुम हे कॅरेक्टर भेटलं आपल्याला, हुकुम नावाचं हे काहीतरी गवत राहते ते. चला एम पी फायला अपग्रेड करतो मी. अरे बापरे, चला ही बंदूक भेटली कोणची तरी. चल अरे बाप इकडून डॅमेज पड. ए बापा चला ही ग्लोअल टाकली मी इथं. मर रे लवकर, मेलं. चला खतम झालं हे पण. याच्याजवळ काय होते बापरे, बॉम्ब होता बॉम्ब. याला मी बॉम्ब म्हणतो पण याचं नाव ग्रेनेट आहे, ग्रेनेट. चला एच पी पण वाढते आपण हे बरं जा फोल्ड आता हे. चला आता आपले एच पी पण फुल झाले. आता जयंती आता फोन मारू आता धरून. चला इकडं पण गेला तर बाप पोर गेले रे बापरे, लय हाणलं रे बाबा हिला, मेली.
Takedown.
चला पहिलीच पोरगी ती स्टार्टिंगला आपल्या मारलं तेव्हा तिने डायरेक्ट आपल्याला डॅमेज दिलं, आत्ता पण डॅमेज दिलं. याच्यामध्ये काय काय लय प्रो प्लेअर राहतात, ती पण लय प्रो होती वाटते. लय डेंजर हाणला मला धरून तिनं. पण भाऊ तिला माहीत नव्हतं की तिच्या पुढं माऊली भाऊ आहे म्हणून. तर माऊली भाऊनं बाई भाऊ लय डेंजर हाणलं तिला, तर मरून गेली ती. जाऊ तिकडं मरू दे तिकडं, आपण दुसरं पाहू आता कोणी तिथं. तर मला चांगली बंदूक पाहिजे, चांगली लांब लांबून मारासारखी बंदूक पाहिजे मला. चल जाऊ द्या तिकडं, पुढं पाहू आपण आता काय होतं तर. तर अजून सत्तावीस प्लेअर म्हणजे सत्तावीस अजून जितते अजून प्लेअर. चला हे घेतो काय इथं लॉन्चर सारखं आहे. चला उचलला आपण. आणि याचे जो अरे बाप A B C D A B C D बंदूक उचलली आपण. तर आता काय होते पाहू आपण, आपल्याला कधी चालवेल नाही, चालवून पाहू काय होते तर. आता इकडं कुठं प्लेअर तरी पाहिजे ना, कोणी दिसत नाही राव इकडं. लय सन्नाटा आहे. चला इकडं कुठं तरी असं आपण डायरेक्ट घुसून मारू आता डायरेक्ट. भाऊ जे येईन ते त्या लहानात धरून, जे येईन त्या लहानाचं भाऊ. आता पाहू आपण कोण येतं तर पुढं डायरेक्ट पोरगं येतं पोरगं, विचारच नाही करायचा डायरेक्ट, कारण की आपल्या गेम जितायचं आहे. आणि परत तुम्हाला एकदा सांगून देतो मी की माझा व्हिडिओ पाहायचाच पहा, असंच लाईक करा, सबस्क्राईब करा. मी अशीच व्हिडिओ टाकत राहीन तुमच्यासाठी. आणि जर तुम्हाला माझ्यासोबत खेळायचं असेल तर मग मला कमेंट करा. चला याला लटकून जाऊ आपण खाली डायरेक्ट. चला खाली पाहू आपण बंदे भेटतात का खाली, असनच बहुतेक की कोणची साईड याच्यावर. चला याच्यावर अरे इथं बंद आहे या बाई बाई. चला याला ठोकतो मी डायरेक्ट. चला अरे बाप मरते लवकर मरे. चल लय डॅमेज दिलं एकच गोष्टी. चला मी येलं पण हे. चला लय डेंजर मेलं बहुतेक. चला आतमध्ये जाऊन पाहू आपण काय आहे तिथं. चला काय नाही आतमध्ये. अरे काय आला मग आता जाऊ तिकडं. चला इथून कुदी मारतो, इथं काय नाही. तर चला आपण इकडं पुढं खाली जाऊन पाहू इकडं काय भेटते. तर इथं काय बंदूक कोणची. चला ही बंदूक नाही पाहिजे, ब्रोझोन गणी जाऊ द्या काय खरं नाही. चला एम पी फायच पाहिजे आपल्याला. चला याच्यावरून कुदून पाहू आपण काय होतं. अरे हो खुद्दी मारले तरी. चला वरून बाप याच्यावरून कुदी मारून पाहिलं हे काय, याला फोटो जाऊ तिकडे, याच्यावर लटकून जातो मी. अरे खाली आलो रे बाबा परत. चला जाऊ तिकडं. चला मग आपण इकडून असं जाऊया तिकडं डायरेक्ट, तिकडं ड्रॉप आहे काय कोण तिकडं लुटून पाहू आपण काय भेटते तर. इथं पण बंदूक नाही, दलिंदरी बंदूक आहे चट. नाही मला वाटलं पहिले आपली ए बी सी डी चांगली असेल, पण हिनं तीन चार गोळ्या मारल्यानंतर मी राहील. कोणचं कॅरेक्टर आहे. चला जाऊ तिकडे, घेतलं मी पहिल्यापेक्षा बरं ते गवत बनलेलं चांगलं नाही वाटत.
तर इथून काय, अरे झोन आलं रे, त्या तिकडं झोन आलं आपल्याला, आतमध्ये जायचं, मरतो आपण. तर ती रिक्षा घेऊ आपण टेन टेन. तर रिक्षा उचलू आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊ आपण डायरेक्ट. लव लवकर ते डबे लुटून घेऊन लगे वापस झोनमध्ये. लवकर फास्ट पड रे, झाडं ठोकसणार रे बापरे. चला याला ठोकलं, चला जाऊ तिकडं. चला काय भेटतं याच्यातून? चांगली बंदूक भेटावं मला, ग्रोजॅक्स भेटावं, ग्रोजॅक्स नाही ते ए डब्ल्यू एम भेटली तरी चालते, याच्यामध्ये तशी भेटतात म्हणतात. चला ए डब्ल्यू एम भेटली बाबा. ही कोणची गोळ्या पण कमी आहे, गोळ्या काढून घेऊ शकत नाही मी, मग हे भरलं काय. चला हे फेकून दिलं मी, याच्यातल्या गोळ्या भेटे. एमओ भेटले होते मला, ते आपले शॉटगनचे एमओ होते माझं पहिली दलिंदर शॉटगन होते आपल्याजवळ. चला आता कोणची बंदूक भेटते आपल्याला, ग्रोजॅक्स तर भेटावं. अजून एक ड्रॉपला लोट आले वा. चला ग्रोजा भेटली, ग्रोजॅक्स भेटली आपल्याला. चला आता येईन अजून काय भेटते पाहू आपण, कोणते कॅरेक्टर भेटलं तर चांगलं मी चांगलं. चला मेडकिट मारतो आपले, झोन आले बाबा, काटाला आला आपलं, लय आपल्याला डॅमेज भेटायला आलंय. चला एमओ फेकून देतो, एक फालतूची चीज आहे, त्याच्यामुळं आपल्याजवळ कोणते हेलकिट मिलकिट नाही राहत. टॉनिक किती आपल्याजवळ? टॉनिक जातो टॉनिक. चला कोणची फालतूची कॅरेक्टर आहे. चला कोणते कॅरेक्टर आहे? अरे कुठं गेलं ते कॅरेक्टर? आत्ता पाहिलं मी. हे हे कोणते पाहू आपण यूज करून. अरे हे बापराव, हे ते छत्री लागायला लागले जात तिकडं, पहिलेच बरं होतं. चला इथून जाऊ डायरेक्ट, इकडून वर जाऊ डायरेक्ट आपण, लगे झोनमध्ये जाऊ डायरेक्ट झोनमध्ये. जर का कोणी आलं डायरेक्ट गाडी रिक्षा भाऊ आपल्या रिक्षामध्ये बसून नेऊ, नाही ठोकून देऊ डायरेक्ट. माझं चाललं तर लवकर जायचं आपल्याला झोनमध्ये, नाही तर लटकून जाऊ भाऊ. आता लटकूनच जाऊ आता, कारण की रिक्षा पण काही एवढा फास्ट नाही, पण तेवढं लटकून लवकर दोन मिनिटात जाते. गेला फेकून रिक्षा नाही तर. चला भाऊ लवकर स्पीड वाढते रे ना. अरे मग दाबलं असतं बरं झालं असतं. साईडनं नाव पाहत असेल तुम्ही तर पाहून घ्या, ते पकेट फास्ट पळते. चला इथून इकडं आलो तर इकडं पाणी पण लय चालू झालं आहे माझ्याकडं, म्हणून नाही का तसं तुम्हाला गेममध्ये आवाज येत असेल थळथळ थळथळ, कारण की मी आता घरामध्ये येईन, घ- वरी पाणी लय चालू झालं आहे आमच्या घरी. चला इकडं बंदाय आलाय, इकडं मारू आपण थोडं. चला लय डॅमेज दिलं पण दली मिलं नाही रे बापा, ते काऊन मरत नाही रे यार. चला इकडून डॅमेज देऊ पाहू आपण आता. चला इकडून येईन, इकडून तर लगेच ठोकून देऊ आपण. चला इथून दिसत दिसत इकडून आलं. चला मरे मरे एवढं डॅमेज देऊन. चला ग्लोअर टाकले रे बाबा, प्रो आहे काय कानू. चला हे फेकलं म्या. चला इथून मरीन आता, मेलं हे खतम झालं एक.
चल इकडून पण होतं नाही, एक कुठं गेलं ते? ए आलं, अरे नाही कुठं गेलं का पळून गेलं ते आला. चल याला पण खतम केलं. चल हे पण मेलं. मागं कोणतरी आलं इकडं वाटायला मला झोनमध्ये पहा तुम्ही. चल याला एम पी फाय तुम्हाला. अरे बाप भीती चार पाच एम एम मारते बाप, काय हेड मारले याला. चला मेलं. हे घेतलं मी तवा, तवाले भारी भाऊ. तवा जर असला आपल्या गोळ्या कमी लागतात, मरत नाही आपण लवकर. चला हेलकिट पण मारली, मेडकिट पण मारली. चला आपण आता डायरेक्ट झोनच्या आतमध्ये जाऊ, इकडून जाऊ शॉर्टकटनं. शॉर्टकट नाही पण इकडून गेलेलं पुरवते, कारण इकडून बंदी जर आले डायरेक्ट ठोकल्यात आपल्याला. चला हे कोणतंही यानं आपल्याला झोनमध्ये टाकल्यात आहे की नाही, झोन असते पिवळं, त्यांना आपल्याला बंदी माहीत होतात. चला इथं काय भेटतं आपल्याला? काहीच नाही. चांगली बंदूक भेटायला पाहिजे राव मला. चांगली बंदूक तर आहे आपल्याजवळ, आता काय राहिले. चीप असली तर चांगलं होईल आपल्याला. एम पी फाय अपडेट होऊन जाते आपली. याच्यावरून भाऊ इकडं फायटिंग चालू आहे रे बाबा. इकडे एक मेलं मग आता. चला मर रे लवकर, खतम होते की नाही. चला हे मेलं एक, अजून व्हायला पाहिजे लवकर. लय मोठे प्लेअर होते इथं, बंदे लय मोठे इथं. चला इकडं पुढं जावं लागून वाटतं मला, थोडंसं पुढं चालत जावं लागून. चला यात काय लुटे, काहीच नाही फालतूचे. एकच मिनिट होते रे त्याजवळ, मारायला पाहिजे मग त्यानं. काय जिथं राहून काय फायदा आहे त्याजवळ. चला माऊली बाबा आता पा का आता काय करते हे बाई इथं एक आलंय, याला खतम करतोय. मर रे. चला एक मेला, अजून एक. चला हे पण मारणार मग आता माऊली भाऊच्या हातानं. चला अरे यार किल चोरी केली रे माझ्यानं, असं नाही करायला पाहिजे राव. चला हे पण मेलं मग हातानं. चार के चार म्हणजे चारच प्लेअर राहिले, चार म्हणजे तीनच, कारण की मला सोडून. चला इकडं पण हे वाटते, या बाई याला पण मारून टाकतो मी. चला मर रे लवकर पोर पुढं. आता हे मेले शहरात नाही भाऊ आपल्या हातानं. चला कुठं गेलं इकडं दोन म याच्यामधलं आपलं का ग्लोच्या मागं. चला तर खतम आहे भाऊ आता हे. अरे कुठे गेलं रे? आले मग हातात कोण आला दोन चार. हा सोड हे ते जाळ फेकतं काय कानू. चला यानं मेला आता हे रोज ॲक्शन मेलं भाऊ. किती पळशील तू, थांब घेतो. ले प्रो बनायला लागला, थांब घेतो. चला इकडून आले, लय डॅमेज पड आता मेलं भाऊ. बापरे बाप मला डॅमेज पड. अरे चटक ना. चला ग्लोल पडी भाऊ टायमावर. चला मेलं ते पण झोनमध्ये अटकलं भाऊ. लय डॅमेज पडायला आले, लवकर लास्ट झोनमध्ये जायचं आपल्याला. आणि एकच बंद राहिलं भाऊ, आपण जिंकणार भाऊ आता. भाऊ आता माऊली भाऊन कसं पण गेम काढून बुया करायला पाहिजे, नाही काय खाणार आपलं. चला इथं कुठेतरी बंद असं नाही, ते पिवळं पिवळं काय बंद आहे काय काम ते पाहू आपण. अच्छा तिकडे का, इकडे या पाय पाय चाललंय. चला एकच आहे, त्याला मारून टाकतो आणि जिथून जातो आपण. अरे मरे लवकर का मग. चला मेले. तर लाईक करा, सबस्क्राईब करा याच वेळेस, कारण की आता आपण जिथून गेलो आता गेम प्ले.
बा आता आपले किल किती झाले तर चला चौदा किल झाले भावांनो, माऊली भावांनो चौदा किल केले. आणि आता आपली लेवल वाढेल बहुतेक, कारण की नवीन गेम प्ले. चला पाच लेवल झाले आपली, लेवल पाच झाले आपली. आपल्याला कॅरेक्टर भेटलं पुन्हा, हे कॅरेक्टर भेटलं आपल्याला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. गुड बाय नाही म्हणू शकत, बाय बाय.